हालेलूया. भाग पाच. आशीर्वादा करीता स्तुती वचने. प्रियांनो, रोज देवाची स्तुती वचने ऐका व प्रार्थना करा. देवाचे आशीर्वाद तुम्हाला येऊन गाठतील. आशीर्वादांची वाट पाहावी लागणार नाही. आमीन. एकशे अठ्ठेचाळीस. ते देवाचा दास मोशे याचे गीत व कोकऱ्याचे गीत गाताना म्हणतात, हे प्रभू देवा, हे सर्वसमर्था, तुझी कृत्ये थोर व आश्चर्यकारक आहेत. हे राष्ट्राधिपते, तुझे मार्ग नीतीचे व सत्य आहेत. प्रगटी पंधरा वचन तीन, एकशे एकोणपन्नास. व अब्राहामाने त्याला सर्व लुटीचा दशमांश दिला. तो आपल्या नावाच्या अर्थाप्रमाणे एक तर नीतिमत्वाचा राजा आणि दुसरे शालेमाचा राजा म्हणजे शांतीचा राजा होता. इब्री सात वचन दोन, एकशे पन्नास. कारण एकच देव आहे आणि देव व मानव यांच्यामध्ये ख्रिस्त येशू हा मनुष्य एकच मध्यस्थ आहे. एक तीमथ्य दोन वचन पाच, एकशे एक्कावन्न. जो सनातन, अविनाशी, अदृश्य राजा असा एकच ज्ञानी देव, त्याला सन्मान व गौरव युगानुयुग असो. आमेन. एक तीमथ्य एक वचन सतरा, एकशे बावन्न. मग येशूला सुभेदाराच्या पुढे उभे केले असता सुभेदाराने त्याला विचारले, तू यहुद्यांचा राजा आहेस काय? येशूने त्याला म्हटले, आपण म्हणता तसेच. मत्तय सत्तावीस वचन अकरा, एकशे त्रेपन्न. नथनेल त्याला म्हणाला, गुरुजी, आपण देवाचे पुत्र आहात, आपण इस्रायलाचे राजे आहात. योहान एक वचन एकोणपन्नास, एकशे चौपन्न. परमेश्वर म्हणतो, आपला वाद पुढे आणा. याकोबाचा राजा म्हणतो, तुम्ही आपले बळकट पुरावे आणा. यशया एक्केचाळीस वचन एकवीस, एकशे पंचावन्न. तो म्हणाला, परमेश्वर सिनाईहून आला, सेईरावरून आमच्यावर उदय पावला, पारान पर्वतावरून तो प्रकटला, लक्षावधी पवित्रांच्या मधून तो आला, त्याच्या उजव्या हातापासून अग्निज्वाला निघाली. अनुवाद तेहतीस वचन दोन, एकशे छप्पन्न. तो म्हणेल, मी आपल्या पवित्र सियोन डोंगरावर आपला राजा अधिष्ठित केला आहे. स्तोत्र दोन वचन सहा, एकशे सत्तावन्न. राजाने दानियेलास म्हटले, तुमचा देव खरोखर देवाधिदेव व राजराजेश्वर आहे आणि तुला हे रहस्य प्रकट करता आले म्हणून तो रहस्य प्रकट करणारा देव आहे. दानियेल दोन वचन सत्तेचाळीस, एकशे अठ्ठावन्न. तूच राजांना तारण देणारा आहेस, तूच आपला सेवक दावीद ह्याला दुष्टांच्या तलवारीपासून मुक्त करणारा आहेस. स्तोत्र एकशे चव्वेचाळीस वचन दहा, एकशे एकोणसाठ. आणि विश्वसनीय साक्षी, मेलेल्यांमधून प्रथम जन्मलेला व पृथ्वीवरील राजांचा अधिपती येशू ख्रिस्त याच्यापासून तुम्हाला कृपा व शांती असो. जो आपल्यावर प्रीती करतो, ज्याने आपल्या रक्ताने तुम्हाला पातकांतून मुक्त केले. प्रगटी एक वचन पाच, एकशे साठ. कारण देव सर्व पृथ्वीचा राजा आहे, तुम्ही लक्षपूर्वक त्याची स्तुतिस्तोत्रे गा. स्तोत्र सत्तेचाळीस वचन सात, एकशे एकसष्ट. तो आपल्या काव्याने आपल्या हाताची कारस्थाने सिद्धीस नेईल, तो उन्मत्त होऊन निर्भय असलेल्या पुष्कळ लोकांचा नाश करील, तथापि त्याच्यावर कोणाचा हात न पडता तो नाश पावेल. दानियेल आठ वचन पंचवीस, एकशे बासष्ट. अधिपतींची हिंमत तो नष्ट करतो, पृथ्वीवरील राजांना तो भयप्रद आहे.
स्तोत्र शहात्तर वचन बारा. एकशे त्रेसष्ट व अब्राहामाने त्याला सर्व लुटीचा दशमांश दिला. तो आपल्या नावाच्या अर्थाप्रमाणे एक तर नीतिमत्वाचा राजा आणि दुसरे शालेमाचा राजा म्हणजे शांतीचा राजा होता. इब्री सात वचन दोन. एकशे चौसष्ट तो परमेश्वराच्या सामर्थ्याने, आपला देव परमेश्वर याच्या नामाच्या प्रतापाने उभा राहील. तो कळप चारील आणि ते वस्ती करतील, कारण त्याची थोरवी पृथ्वीच्या दिगंतापर्यंत पसरेल. मिखा पाच वचन चार. एकशे पासष्ट त्याच्या सत्तावृद्धीला व शांतीला अंत नसणार. तो दाविदाच्या सिंहासनावर बसून त्याचे साम्राज्य चालवील आणि तेथून पुढे ते सर्वकाळ न्यायाने व नीतिमत्तेने दृढ व स्थिर करील. सेनाधीश परमेश्वराचा आवेश हे सिद्धीस नेईल. यशया नऊ वचन सात. एकशे सदुसष्ट तुला कळले नाही काय? तू ऐकले नाहीस काय? परमेश्वर हा सनातन देव, परमेश्वर दिगंतापर्यंतच्या पृथ्वीचा उत्पन्नकर्ता, थकत भागत नाही, त्याची बुद्धी अगम्य आहे. यशया चाळीस वचन अठ्ठावीस. एकशे अडुसष्ट तरी परमेश्वराची आशा धरून राहणारे नवीन शक्ती संपादन करतील. ते गरुडाप्रमाणे पंखांनी वर उडतील, ते धावतील तरी दमणार नाहीत, चालतील तरी थकणार नाहीत. यशया चाळीस वचन एकतीस. एकशे एकोणसत्तर हे परमेश्वरा, तू दीनांचा मनोरथ पूर्ण केला आहेस, त्यांचे मन तू स्थिर करतोस. स्तोत्र दहा वचन सतरा. एकशे सत्तर हे सेनाधीश परमेश्वरा, तुझी निवासस्थाने किती रम्य आहेत. स्तोत्र चौऱ्याऐंशी वचन एक. एकशे एकाहत्तर तुझ्या घरात राहणाऱ्यांची केवढी धन्यता, ते निरंतर तुझी स्तुती करीत राहतील. स्तोत्र चौऱ्याऐंशी वचन चार. एकशे बहात्तर आता मी नबुखद्नेस्सर स्वर्गीच्या राजाचे स्तवन करतो, त्याचा जयजयकार करतो व त्याचा महिमा वर्णन करतो, कारण त्याची सर्व कृत्ये सत्य आहेत, त्याचे सर्व मार्ग न्याय्य आहेत. जे अभिमानाने चालतात त्यांना त्याला नीचावस्थेत लोटता येते. दानियेल चार वचन सदतीस. एकशे त्र्याहत्तर एफ्राईमातले रथ, यरुशलेमेतले घोडे मी नष्ट करीन, युद्धधनुष्य तोडून टाकण्यात येईल. तो राष्ट्रांबरोबर शांतीच्या गोष्टी बोलेल, त्याचे आधिपत्य प्रत्येक समुद्रावर व फरात नदापासून ते पृथ्वीच्या दिगंतापर्यंत चालेल. जखर्या नऊ वचन दहा. एकशे चौऱ्याहत्तर आणि तो याकोबाच्या घराण्यावर युगानुयुग राज्य करील व त्याच्या राज्याचा अंत होणार नाही. लूक एक वचन तेहत्तीस. एकशे पंचाहत्तर त्या चारही प्राण्यांना प्रत्येकी सहा सहा पंख असून ते प्राणी आतून बाहेरून सर्वांगी डोळ्यांनी भरलेले होते आणि पवित्र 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 जो होता, जो आहे व जो येणार तो सर्वसमर्थ प्रभुदेव असे ते रात्रंदिवस म्हणतात. ते कधीच थांबत नाहीत. प्रगटी चार वचन आठ. एकशे शहात्तर आज्ञाभंगाची समाप्ती व्हावी, पातकांचा अंत करावा, अधर्माबद्दल प्रायश्चित्त करावे, सनातन नीतिमत्ता उदयास आणावी, दृष्टांत व संदेश मुद्रित करावेत आणि जो परमपवित्र त्याला अभिषेक करावा. हे घडून येण्यासाठी तुझे लोक व तुझे पवित्र नगर या संबंधाने सत्तर सप्तके ठरली आहेत. दानियेल नऊ वचन चोवीस. एकशे सत्याहत्तर कारण मी परमेश्वर तुझा देव आहे, मी इस्राएलाचा पवित्र प्रभू तुझा त्राता आहे. मी तुझ्यासाठी मिसर खंडादाखल दिला आहे, तुझ्याबद्दल कुश व सबा दिले आहेत.
तू माझ्या दृष्टीने अमोल आहेस, तू मोठ्या योग्यतेचा आहेस व मी तुझ्यावर प्रेम करतो, म्हणून तुझ्याबद्दल माणसे व तुझ्या जीवाबद्दल राष्ट्रे मी देईन. यशया त्रेचाळीस वचन तीन व चार, एकशे अठ्ठ्याहत्तर. अरे येशू नासरेथकरा, तू आमच्यामध्ये का पडतोस? तू आमचा नाश करण्यास आलास काय? तू कोण आहेस हे मला ठाऊक आहे, देवाचा पवित्र पुरुष तो. लूक चार वचन चौतीस, एकशे एकोणऐंशी. कारण जो उच्च परमथोर आहे, जो अक्षय स्थितीत वास करतो, ज्याचे नाम पवित्र प्रभू आहे, तो असे म्हणतो, मी उच्च व पवित्रस्थानी वसतो, तसाच ज्याचे चित्त अनुतापयुक्त व नम्र आहे त्याच्या ठाईही मी वसतो, येणेकरून नम्र जनांच्या आत्म्याचे मी संजीवन करतो व अनुतापी जनांचे हृदय उत्तेजित करतो. यशया सत्तावन्न वचन पंधरा, एकशे ऐंशी. तुमच्यातील प्रत्येकाने आपली आई व आपला बाप यांचे भय बाळगावे आणि माझे शब्बाथ पाळावेत, मी परमेश्वर तुमचा देव आहे. लेवी एकोणीस वचन दोन, एकशे एक्क्याऐंशी. मी आपल्या क्रोधसंतापाप्रमाणे करणार नाही, मी एफ्राईमाचा नाश करण्याकरता मागे फिरणार नाही, कारण मी देव आहे, मनुष्य नव्हे, तुझ्यामध्ये असणारा पवित्र प्रभू तो मी आहे, मी क्रोधावेशाने येणार नाही. होशे अकरा वचन नऊ.